शिवाजी महाराजांनी, तुम्हाला माहित आहे की सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला स्वतःला रायगड किल्ल्यावर राज्याभिषेक करून घेतला.
हो.
महाराजांनी राज्याभिषेक करून घेतला त्यावेळीची जी परिस्थिती होती, म्हणजे महाराष्ट्रातली देशातली जी परिस्थिती होती आणि त्यावेळेला जे धार्मिक द्वंद्व निर्माण झालेलं होतं, म्हणजे खरं तर महाराजांनी नवीन धर्मस्थापना केली असं राज्याभिषेकाच्या बाबतीत म्हटलं जातं.
हं. हं. हं.
एक नवा पैलू त्यांनी लोकांसमोर आणला स्वतःला राज्याभिषेक करून.
बरं. बरं.
तर महाराजांना राज्याभिषेक करत असताना त्यांना अनंत अडचणी आल्या.
हं.
म्हणजे पहिली अडचण होती की एकतर वय महाराजांचं त्यावेळेला चव्वेचाळीस वर्षाचं होतं, सोळाशे तीस जन्म धरला तर, आणि त्यामुळं ते वय झालेलं होतं असं इथल्या धर्म मार्तंडांचं म्हणणं होतं.
हं. बरं.
दुसरं असं होतं की राज्याभिषेक करायचा असेल तर तुम्ही क्षत्रिय असला पाहिजे.
अच्छा.
तिसरं, त्याची क्षत्रिय असला असला असाल आणि नंतर परत तुमचं लग्न झालं असेल तर तुम्ही राज्याभिषेकाला पात्र नाही, कारण त्याचं कारण असं होतं की तुम्हाला द्विज म्हणजे तुम्हाला मुंज करून घ्यावी लागते.
हं. हं. बरं.
तर मुंज महाराजांची झालेली नव्हती, ते काही धर्मसंस्कार ते झाले नव्हते आणि महाराजांची त्यावेळेला तब्बल आठ लग्न झालेली होती.
हं. बरं.
अशा अनेक अडचणी त्यावेळेला होत्या आणि त्यामुळं शिवाजी महाराज स्वतःला राज्याभिषेक करून घेणार आहेत का त्यांच्याकडं बाळाजी आबाजी म्हणून होते किंवा मोरोपंत होते त्यांना राज्याभिषेक करणार आहेत, अशा वदंता अशा अफवा रायगडच्या रहाळात रायगडच्या पायथ्यालाच उठलेल्या होत्या.
हं. हं. हो. हं.
हे आपल्याला समजते कशावरून, तर ते निराजी आपला
हां, निराजी पंत.
निराजी पंत नाही, हेनरी ऑक्झेंडन जो इंग्रजांचा वकील राज्याभिषेकाला हजर होता, त्याचा दुभाषा नारायण सेनवी हा अगोदरच महिना दोन महिने रायगडच्या पायथ्याला येऊन राहिलेला होता.
हं. हं. बरं.
आणि त्या नारायण सेनव्यानं लिहिलेली पत्र, मुंबईला लिहिलेली पत्र ही उपलब्ध आहेत.
हं. हं. हं.
त्याच्यामध्ये त्याने हे उल्लेख केले की कन्फ्युजन होतं की कोण करणार.
अच्छा. बरं.
कन्फ्युजन का होतं तर
हं.
त्यावेळेला तो रायगडच्या पायथ्याला राहत होता.
हं.
निराजी रावजीशी, शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळात जे होते निराजी रावजी, त्यांच्याशी तो कम्युनिकेशन मध्ये होता, तरी त्याचं कन्फ्युजन होतं.
हं. अच्छा.
म्हणजे जो मुख्य आहे अष्टप्रधान मंडळातला मुख्य आहे त्याच्याबरोबर कम्युनिकेट करणारा माणूस सुद्धा कन्फ्युजन मध्ये होता, कारण गडाच्या पायथ्याला अशा अफवा होत्या की महाराज स्वतःला राज्याभिषेक करणार नाहीत, तर का करणार नाहीत, तर ते त्या क्रायटेरियामध्ये बसत नाहीत.
हं. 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 बसत नाहीत.